इथे मी टमाट्याची चटणी बनवण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवली. पॅनमध्ये ऑइल टाकलं. ऑइल गरम झाल्यानंतर मोहरी टाकली. मोहरी छान तडतडल्यानंतर मग मी लसणाच्या 4-5 पाकळ्या अशा तुकडे करून घेतल्या, 7-8 पाकळ्या, आणि त्याही टाकल्या. हाफ टीस्पून जिरं टाकलं. ते सगळं छान तडतडल्यानंतर हलवून दिलं आणि त्यामध्ये मग मी 2 मीडियम साईजचे कांदे कट केलेले असे टाकले आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. टमॅटोची चटणी खूप वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. माझी जी पद्धत आहे ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. इवन टमाट्याची पातळ भाजीसुद्धा माझी आई खूप छान करायची. मी कधी केली नाही, पण आई खूप छान करायची. इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि मिरच्याही छान परतवून घ्यायच्या आहे. मिरच्या छान परतल्या गेल्यानंतर हाफ टीस्पून मी टाकली हळद आणि त्यानंतर हलवून दिलं. आणि त्यानंतर मग मी आता 5-6 टमाटे गोल कट करून घेतले, छोटे छोटे कट करून घेतले, गोल टमाटे होते ते, तर गावठी टमाटे आपण ज्यांना म्हणू शकतो ते असे स्वच्छ धुवून घेतले आणि छोटे छोटे कट करून घेतले. आणि पिकलेले असल्यामुळे लगेच 5 मिनिटात आपली चटणी बनून जाते. चवीनुसार मी मीठ घातलं आणि छान असं परतवून दिलं. परतवून दिल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून एक सिम बारीक करायचं आहे, गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची, लो फ्लेम करायची आहे आणि 4-5 मिनटं लो फ्लेमवर शिजू द्यायचे. तर याच्यावर बसणारं जे झाकण होतं ते मला घाईघाई सकाळी सापडत नव्हतं, म्हणून मी जी प्लेट मला सापडली ती ठेवून दिली आणि 4-5 मिनिटानंतर झाकण काढून घेतलं. तर पिकलेले टमाटे असल्यामुळे लगेच भाजी होऊन जाते. छान अशी हलवून घेतली आणि हलवल्यानंतर मग मी आता याच्यामध्ये टाकणार आहे साखर. कोणी कोणी गुळाचा देखील वापर करतं, तर मी इथे एक साधारण 1 टेबलस्पून 1 चमचाभर साखर टाकली असेल. आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट मी टाकते 2 चमचे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचाही वापर करू शकता, परंतु मी साखर टाकते. आणि शेंगदाण्याचं कूट साखर टाकल्यानंतर छान अशी हलवून दिली चटणी आणि फ्रेश कट केलेली कोथिंबीरही मी याच्यामध्ये घालणार आहे. खूप छान लागते ही चटणी. आणि ही भाजी मेन म्हणजे माझे मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. इतर भाज्या खायला नाटकं करतात ते, परंतु टमाट्याची चटणी त्यांना देखील खूप आवडते. तर बाजरीच्या भाकरीबरोबरही छान लागते ही चटणी. आमच्याकडे तर नागलीच्या भाकरी होतात बऱ्याचदा रात्रीच्या जेवणात. आता तर मी डब्याला बनवते, तर पोळीबरोबर, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, कुठल्याही भाकरीबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. इवन वरण भात केल्यावर तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता. तर हे बघा, इथे माझी टमाट्याची चटणी बनवून तयार आहे. तुमची पद्धत कशी आहे, तुम्ही कशी बनवता, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि अगेन मला परत गुड न्यूज मिळाले. गुड न्यूज काय म्हणायचं, पण फार कमाल आहे या सोसायटीमध्ये येणाऱ्या हाऊस हेल्परची. आत्ता जी लावली आहे सुनीता, 8 दिवस सुद्धा झाले नाही, तिने लगेच सुट्टी घेतली. तिने मला 6:30ला फोन केला की दीदी मी येणार नाहीये. प्रशांतजींना ॲज ऑलवेज डब्बा वगैरे झाला, प्रशांतजी गेले, टमाट्याची चटणी केली, तुम्हाला तर दाखवलीच. आणि माझा नाश्ता झाला. म्युसलीच खातोय आम्ही सध्या ब्रेकफास्टला. आणि हो, एक ताई आणि त्या ताईंनी विचारलं की मुसली काय आहे आणि ती कशी खातात. तर मुसली होल ग्रेन्स आहेत, त्यात ड्रायफ्रुट्स आहेत, किशमिश आहेत, बऱ्याच सगळ्या गोष्टी आहे. आणि काही नाही, गरम दूध टाकून खायचं असतं ते, तर व्हेरी सिम्पल. आणि त्याची एक्सपायरी डेट जवळ आली आहे आणि मी ते प्रशांतजींना सांगितलं नाही, मग ते खाणार नाहीत पण, कारण की गेले 5-6 दिवस मी त्यांना रोज ब्रेकफास्टला मुसलीच देते, कारण की ती आणून ठेवली होती आणि खाणंच झालं नाही, तर नको वाटतं ना आपल्याला असं फेकायला. पण ज्याही वेळेस हाऊस हेल्पर येत नाही, मग मी त्यावेळेस थोडे जास्तचे कामं जे असतात, म्हणजे काणे कोपरे साफ करणं वगैरे, काही डस्टिंग वगैरे ते करून घेते. मला असंही कामं करायला खूप आवडतं आणि स्वच्छता करायला तर माझं सगळ्यात आवडतं काम आहे, मी असं म्हणेन. तर चला आता बरेच कामं मला करायचे. बेसनचा चिला आपण याला म्हणू शकतो. तर हे मी लंचमध्ये खाते आज. ट्राय करते थोडंसं लाईट घेण्याचं, पण जास्त खाल्लंच जातं, पण तरी पण म्हटलं तुम्हाला दाखवू. यात मी कांदा, थोडीशी कोथिंबीर, हळद, लाल तिखट, मीठ आणि जिरं टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीचा बेसनचा चिला बनवला आहे मला लंचला खाण्यासाठी. झाडू पोछालाच आहे मेड, कारण असे आम्ही दोघंच आहे आणि आपणही काहीतरी काम करायला पाहिजे ना. पण ते मॉप असं बादलीतूमध्ये फिनेलच्या पाण्यामध्ये असं हात टाकून पिळायला थोडं असं किळसवाणं वाटतं, नको नको वाटतं. आणि थंड पाणी असतं, थंड मेन म्हणजे तर थंड पाण्यामध्ये हात घालणं वगैरे तर ते नको वाटतं. मग त्याच्यामुळे आणि काय झालं, आम्ही जूनमध्ये आलो तेव्हा एक मॉप आणलेला होता. आता मी विचारच करत होते की बरेच महिने तो वापरला, म्हटलं तो बदलून टाकू. थोडासा वापरल्यानंतर काळपट झाला तो. तर मग नवीन आता जी हाऊस हेल्पर लावली ती बोलली की दुसरा आणा, दुसरा आणा. मग मी आता डीमार्टला ग्रॉसरी घ्यायला गेली तेव्हा एक मॉप घेऊन आले, 400 450 का 700 असा काहीतरी रुपयाचा. तिला तोही आवडे ना, बोलते हा बरोबर नाहीये, ह्या दोरे कापून टाका, असं करा तसं करा, हा चांगला नाहीये दीदी. म्हटलं बापरे. मग मी विचार केला की आपण हेच घेऊ म्हटलं गालाचं. मग हे ॲमेझॉनवरनं टुर्बो स्पिन मॉप मागवलेला आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर याच्यावरती तर MRP 2500 रुपये, परंतु I think 1400 का 1600ला केवढ्याला तरी पडला. प्रशांतजींनी ऑर्डर दिली. तसं आपण कुठलीही गोष्ट घेतो तेव्हा तिथे मेन्शन असतंच, तसं इथे पण मेन्शन आहे how to use, आणि इथे त्या सगळ्या दिलेल्या आहे की तुम्ही कशा पद्धतीने त्याला वापरायचं आहे. तर मी आता त्याला काढते. बॉक्समध्ये ही बास्केट आहे. I know तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहिती असेल. तर हे बघा, ह्या बास्केटमध्ये दोन कंपार्टमेंट आहे. इकडे आपल्याला पाणी ठेवायचं आहे, फिनेल वगैरे लायझॉल जे काही टाकून, आणि पाण्यामध्ये मॉप बुडवून इकडे आपल्याला तो मॉप मधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढलं जातं. ह्या बाजूला मॉप मधलं एक्स्ट्राचं पाणी रिमूव्ह केलं जातं, त्याच्यासाठी इकडचं सेक्शन आहे. बघा, हे दोन रॉड आहे त्याच्यामध्ये आणि हे पण एक दिलेलं आहे पार्ट त्याचा. तर हे जे आहे हे याला इथे टाईट करायचं आहे. आणि ते दाखवत असतानाच एक डिलेव्हरी आली ॲमेझॉनवरनं आणि मग मी ते विसरूनच गेली आणि म्हटलं चला आता जाळं काढूया. तर थोडंफार थोडंफार जाळं होतं आणि आता संक्रांत येणार आहे, आपल्या 2024चा नवीन वर्षाचा सगळ्यात पहिला सण आहे नाही का. तर घराची डीप क्लिनिंग ही झालीच पाहिजे आणि मी तर म्हणेल मला निमित्त लागतं घराची साफसफाई करायला. आणि बाई आली नाही की मग कसं काही घाई नसतं कसं, कारण मी सकाळी बोलवते आणि आत्ताची लावलेली सुनीता कधी 7ला येते, कधी 8ला येते, तर कधी 9ला येते. तर मग तेव्हा तर मला डब्बा करायचा असतो, तर मी तिला असं नाही म्हणू शकत की थांब जाळं काढून घे. वास्तविक त्यांनीच कधीतरी महिन्यातनं एखाद्या वेळेस असं झाडूवरून फिरवायला पाहिजे, पण आता त्या बिचाऱ्यांनाही अनेक घरी जायचं असतं. तर जाळं काढून घेतलं, मग म्हटलं चला एका एका रूमचं आपण करून घेऊ. तर हॉलमध्ये मी हे सोफे वगैरे आहे ते सरकवले. कचरा तर असं काही नाही, नाही का, आम्ही दोघंच आहे तर घर विशेष घाण होत नाही, पण धुळीची अक्षरशः अशी तेवढ्या सोफ्याखाली जेवढा भाग फरचीचा झाकलेला होता ना, लेअर धूळची अशी डायरेक्ट लेअर झालेली होती. तर मी झाडून घेतलं पहिले सोफ्यामागे. आणि माझी ही विंडो आहे जिला की सोफा ठेवलेला असताना पुसणं नाही होत, तर ती विंडो एका ओला कपडा घेतला आणि ती व्यवस्थित क्लीन करून घेतली विंडो, पडदे बाजूला करून. आणि सोफ्याची बॅक साईडही मी पुसून घेतली. पाण्यामध्ये थोडंसं लायझॉल, थोडंसं सर्फ किंचित टाकून घेतलेलं होतं. सोफा मागून क्लीन केल्यानंतर सोफ्याच्या मागची फरची जी आहे ती मी दोनदा पुसली मॉपने, कारण एका याच्यात क्लीन नाही झाली. आणि ती पुसल्यानंतर मग मी सोफा जो आहे तो बॅक साईडला सरकवून दिला. आणि आता एडिट करताना माझ्या लक्षात आलं की मी जी कुर्ती वेअर केली, ऑब्व्हियसली ही काल घातलेला ड्रेस आहे, कारण हे सगळे कामं मी आंघोळीनंतर नाही करू शकत, आंघोळ माझी झालेली नाही आहे. तर राईट साईडची जी बाही आहे ड्रेसची ती थोडी डॅमेज झाली, ते मला व्हिडिओ एडिट करताना जाणवलं. ठीक आहे चला. तर मग सोफे मागं हे सरकवून दिले मी, सोफेही व्यवस्थित पुसून घेतले, ब्लॅक जे आहे त्याचं ते पुसून घेतला ओल्या कपड्याने. आणि तो जो वास आहे, फ्लावर पॉट आहे आर्टिफिशियल, तोही पुसून घेतला. त्यानंतर घराचा मेन दरवाजा जो आहे तोही ओल्या कपड्याने पुसून घेतला. तो तर वारंवार पुसला जातो, जसं मार्गशीर्षचा गुरुवार असेल, काही असेल. आणि सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे फॅन बिलकुलच लावले जात नाही, तर फॅन बिलकुल घाण झालेले नाही म्हणून मी गरम पाणी देखील घेतलं नाही, नाही तर मी गरम पाण्याने फॅन पुसत असते. मी जस्ट ओला कपडा करून घेतला कॉटनचा आणि त्याच्याने फॅन पुसून घेतले. सोफ्यांना वेगळा वापरला होता, कारण सोफ्यांवर काही एवढी धूळ नव्हती. त्याचबरोबर हा टीव्हीसाठी जो सेटअप त्यांनी लावलेला आहे, जिथे आम्ही टीव्ही नाही लावला कारण आम्ही टीव्ही बेडरूममध्ये ठेवला आहे, तर मार्बल तेही व्यवस्थित पुसून घेतलं. थोडक्यात म्हणजे हॉलमध्ये ज्याही सगळ्या वस्तू आहे, A to Z सगळ्या वस्तू मी क्लीन करून घेतल्या, इवन हा सेंटर टेबल वगैरे. आणि मी हाय केलं जर तुम्ही बघितलं असेल तर, कारण की मी मोबाईल बराच लांब ठेवला होता शूट करण्यासाठी, तर मला चेक करायचं होतं की मी जे काही करते ते दिसतं की नाही, म्हणून मी असं हाय केलं, वेव केलं स्वतःलाच की दिसले मला मी की हो शूट होतंय. आणि मग मी फरचीही पुसून घेतली हॉलची. त्यानंतर बेडरूम वगैरे झाडून घेतला. आणि हा मोठा टेबल, हा टेबल आहे ना खूप जड आहे, तर तोही ठेवून बराच दिवस झाला, महिना झाला ना आता, महिन्यापेक्षा जास्त झालं. 4 तारखेला सगळं सेट केलं होतं घर, तर तो टेबलही सरकून मी त्याच्या मागूनही खालून झाडून घेतली. धूळ निघतेच, महिन्यातून एकदा तरी अशा सगळ्या वस्तू सरकवून झाडलं पाहिजे. आणि मी तुम्हाला हे बघा किती कचरा निघाला. आणि पूर्वी ह्या सगळ्या सवयी मला अशा होत्या की मी दर 8 दिवसातून सगळ्या वस्तू सरकवून झाडायची. घर सगळं स्वच्छ करून झाल्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, पूजा केली, ते सगळं नाही घेतलं मी शूट. आणि त्यानंतर मग मी जिमला आली आणि कॅमेरा ठेवून दिला. आणि बघा माझा चेहराच इथं आलेला नाही आहे, पण ठीक आहे, मी इथे इलेक्ट्रिकल चालवते. आणि हो, मला मागे 2-3 ताईंनी प्रश्न विचारले होते की ताई तुझं वजन किती आहे, वजन किती आहे. तर एक नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून मी वर्कआउट केलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता माझं पोटावरही बरंच सगळं फॅट वाढलेलं आहे आणि माझ्या पायांवर देखील तुम्हाला दिसू शकतं. तर लास्ट टाईम जेव्हा मी वर्कआउट करत होते तेव्हा 65 66 माझं वेट होतं, परंतु आत्ता 70 झालं आहे. तर माझं वजन खूप फास्ट वाढतं, तर 70 वजन आहे आजच्या तारखेत. 70ला थोडंसं कमी आहे, पण आपण 70च म्हणूयात. तर मी इथे इलेक्ट्रिकल चालवलं, 1 तास मी वर्कआउट केला जिममध्ये.
हे तर नेहमीच लागतं, म्हणजे छोटा मोठा काही सण असला की मुलं छान एन्जॉय करता इथे. आणि हे बघा बरेच सगळे स्टॉल लागले, परंतु मी काय इथून काही घेत नाही, कारण एक दोन वेळेस मी तपास केला होता तर काहीच्या काही किमती सांगता. हे बघा इथून तिथून खूप सगळे स्टॉल लागले.
आता उद्या भोगी आणि परवा संक्रांत आहे, फेस्टिवल आहे म्हणून हे स्टॉल लागले. ज्वेलरी, त्याच्यानंतर हेअर क्लचर, हेअर क्लिप्स, त्यानंतर कुर्तीज, बऱ्याच सगळ्या कुर्ती वेगवेगळ्या कलरमध्ये, त्यानंतर कॉटनच्या छान छान साड्या आहेत.
ड्रेस मटेरियल आहे. त्यानंतर जे आपलं असतं ना टिकली, बांगडी वगैरे, म्हणजे आपलं मुगडी बुगडी आपण ज्याला म्हणतो, ज्याची बायकांना खूप आवड असते. साड्या छान आहे, कलर छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि ज्वेलरी पण छान आहे आणि कुर्ती देखील खूप छान आहे. प्लाझो आहे, लेगिन आहे. परंतु अशा एक्झिबिशनमध्ये खूप महाग सांगता, किमती खूप जास्त सांगता. फूड स्टॉल देखील लागलेले आहे आणि इथे ना 3000 रुपीज घेता स्टॉल लावायचे.
किमती खूप काहीच्या काही सांगता, त्याच्यामुळे काही घेणं होत नाही. आणि मला तर विशेष म्हणजे प्रश्न हा पडतो की माझी एक मैत्रीण ती पण ज्वेलरी बनवते, तर मी तिला विचारलं होतं की किती रेंट पे करावं लागतं इथे स्टॉल लावायचं, तर ती मला बोलली 3000. तर मला विशेष वाटतं की या लोकांना म्हणजे एवढं रेंट देऊन परवडतं का, म्हणजे यांचा बिझनेस होतो का? होतच असेल म्हणा, त्याशिवाय कशाला लावतील नाही का? काय प्रश्न करते मी पण पागलसारखी. चला, ॲक्च्युली भाज्यांचे स्टॉल लागले, भाज्या घ्यायच्या आहे मला.
आणि मी अशा पद्धतीने तयार झाली. तयार झाली म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल, मी जिममधून आली होती. लिटरली मला खूप सगळं खूप काही स्वेटिंग झालं नव्हतं आणि वेळ खूप जास्त झालाय. मला भाजी घ्यायला गेले ना, मराठी आंटी भेटल्या, चव्हाण आंटी, तर आम्ही थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि 6ला बोलवलं होतं, ऑलरेडी 6:15 झाले, म्हणून मी जस्ट वरून कॉम्पॅक्ट पावडर लावलं, काजळ लावली, लिपस्टिक लावली आणि हा इंडो वेस्टर्न ड्रेस वेअर केला, ओढणी घेतली. आणि हारिका म्हणून आहे, तिच्या मुलीचा कार्यक्रम आहे, तिची छोटी मुलगी आहे, तर तिचं बोरवण आहे I think, तर तिने मला बोलवलंय. आता मला हेही माहिती नाही काही घेऊन जायचं असतं की काय बोरवणला जाताना, कारण ना माझ्या मुलांचं बोरवण झालं ना मी कधी कुठल्या बोरवणला गेले. तर बघते आता जाऊन काय आहे काय नाही, थोडंफार तुम्हालाही शेअर करेल. तर चला जाते मी, ऑलरेडी लेट झाले. मी सेकंड फ्लोअरला राहते आणि हारिका फर्स्ट फ्लोअरला राहते. फर्स्ट फ्लोअरलाही लिफ्टने आली मी. बघा, म्हणजे माझं डोकं काही ठिकाणावर नाही असं म्हणावं लागेल. <laughs> ॲक्च्युली आज नाहीये, उद्या आहे. लोहड़ी बोलते आप लोग भी, भोगी भोगी.
हाँ, संक्रांति.
हाँ, महाराष्ट्र में भी करते हैं बोरवन, बोरवन बोलते हैं.
अच्छा. Here Sankranti Bhogi का.
भोगी तो संक्रांति के एक दिन पहले है ना?
हाँ, नहीं, संक्रांति का 3 दिन, भोगी, संक्रांति, कनुमा.
अच्छा, 3 दिन सेलिब्रेशन होत आहे.
3 दिन,
तर मी आली घाई घाई तयार होऊन आणि इथे येऊन बघितलं तर बाहेर चप्पल वगैरे कोणी नाही. तर आज नाहीये, उद्या आहे. माझ्या ऐकण्यामध्ये हे झालं आणि मी नेहमीच असं करते. मागच्याही वेळेस बघा असं झालं होतं. हे बघा, <laughs> लास्ट टाइम क्या हुआ, मेरे जो नेबर है ना, उनके ग्रैंडसन का बर्थडे था क्लब हाउस में. वो आंटी थोड़े तेलुगु बात करते हैं, तो उन्होंने मुझे बोला बर्थडे वो टुमारो था और मैंने डिनर नहीं बनाया. मैं, मेरे हस्बैंड रेडी होके क्लब हाउस में गए, उधर कोई भी नहीं था.
तर मी एक तर लक्ष देऊन ऐकत नाही किंवा मग ते लँग्वेजमुळे थोडं माझं पण. तर उद्या आहे हिच्याकडे कार्यक्रम. चला, अजून माझा स्वयंपाक बाकी आता थोडं.
Next time onwards I will call you on same day.
हारिकाचं घराचं इंटेरियर बघा किती छान आहे. ये भी अच्छा है, झुमर. वाव, मस्त आहे, छान केलंय त्यांनी इंटेरियर वगैरे. ये भी अभी लिया होगा ना नया? छान आहे. आणि ब्लू कलरचा. हारिकाला असं वाटतंय की घर ठीक नाहीये बुवा, पसारा आहे. आता तिची छोटी मुलगी आहे, 3 वर्षाची तिची मुलगी आहे आणि घरामध्ये लहान मुलं असले की पसारा होतोच. आता तिने मला उद्या बोलवलं, मी बाय मिस्टेक आज आले, तर मग तिला असं वाटतंय घरात पसारा आहे, पसारा आहे. माझेच जरा कान साफ करावे लागतील असं मला वाटतं. तर मग आलंय, आता तिचं घर बघते आणि तुम्हालाही दाखवते. छान, वाव, नाईस फोटो फ्रेम. आणि हे बघा, ही आहे क्यूट क्यूट मुलगी, हिचे mister, husband wife. Return gift है ये किसी का ऑर्डर है?
हाँ हाँ, मेरा का फंक्शन के लिए मैं अरेंज किया.
अच्छा, फंक्शन के लिए, ओके ओके.
हाँ.
तर हे बघा, रिटर्न गिफ्ट तिने बनवले हे, ती बनवते हे सगळं, त्याच्यामुळे मग घरामध्ये थोडंसं. वाव, या इथे पण खूप छान आहे. आमच्या ओनरने खूप सिम्पल ठेवलंय, पण हे खूप छान आहे. हे बघा, छान आहे, मस्त केलंय त्यांनी. किचन में भी बनवाया है पूरा. आणि हा बघा, हा तिच्या मुलीचा रूम आहे. आता तर एक मुलगी आहे, तर तिचा रूम आहे. किती छान मस्त असं वॉलवर केलंय हे. ये पेंट किया?
हाँ, पेंट किया.
हाँ ना?
हम्म.
कितना खर्चा आया ये पेंट करने को?
ये पेंट करने के लिए 15K.
अच्छा, 15,000 रुपये लागले बघा ह्या वॉलला हे सगळं पेंट करायला.
हाँ.
तिची मुलगी आहे, ते बघा, GIRL girl. दोनों में उसके ही कपड़े हैं, फिर उसका ही सामान होगा. छान आहे, मस्त आहे. फॅनचाही कलर छान है. सोफा का और इसका कलर मैच हो रहा है फैन का, है ना? मतलब ब्लू ज्यादा कलर यूज किया है.
ब्लू ज्यादा कलर बेड है.
अच्छा, बेड कम ये ऐसा वाला है.
सोफा, हाँ.
हे किती छान लावलेलं आहे इथे. हे बघा, मॉड्युलर किचन आहे. छान असं व्हाईट ठेवलंय त्यांनी. व्हाईट कलर अच्छा दिखता है, मतलब ऐसे ब्रॉड लगता है घर.
हाँ. हाँ.
छान आहे कलर कॉम्बो. यहाँ मंदिर है?
हाँ, मंदिर है.
अच्छा.
I will show you one thing. ऐसा वाला मिक्सी के लिए.
अरे वा, ओ वा, that's nice. हे बघा, मिक्सरसाठी असं हे डोर असं ओपन होतं.
और
आणि हे बघा मंदिर छान. ये तिरुपति बालाजी में होता है ना ऐसे?
हाँ, तिरुपति बालाजी मेरा घर का गॉड है.
अच्छा, तिरुपती बालाजी तुम्हारे घर.
इसलिए हाँ, तिरुपति, हाँ.
अच्छा, यांचं मेन देव आहे तिरुपती बालाजी, म्हणून मग ते असं.
हाँ, मेन देवा.
हे बघा, हे झाडू, सूप वगैरे सगळं असं, मॉप वगैरे, वायफर सगळं असं टांगलं.
हाँ. सब कुछ क्लोज तो नीट दिखता.
नीट एंड क्लीन दिखता है, सही है ना?
हाँ.
पहले से पता होता तो और अच्छे से घर को ये करके रखते ना. <laughs> मैं एकदम से आगे. वाव. आणि हे बघा, हे पण छान छोटे छोटे जार ठेवले, स्पायसेस मस्त वुडनचं. आणि इथे ग्लासचं बनवलंय चिमणीच्या आजूबाजू. जे बनवती ना रिटर्न गिफ्ट वगैरे, त्याच्यासाठी मग असं हे ऑनलाईन मागून हे सगळ्या वस्तू आहे तिच्या घरात. आणि तिथे तिने मला इथे स्नॅक्स दिले खायला. आणि बघा ह्या बॅग्स किती छान आहे, मस्त आहे बॅग पण. देवा, काय होईल माझं, म्हणजे मला कोणी केव्हा बोलवतं हा आणि मी केव्हा कोणाच्याही घरी जाऊन लागते, खरं नाही. चला आता स्वयंपाक करते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी घरामध्ये अंडा सुद्धा कोणाला करून दिलं नाही आणि मी स्वतःच प्रतीक करीन आले तेव्हा विसरून गेले की अंडे वगैरे बनवत नाही आपण. आणि मी अंडे घेऊन आली होती पण मग बनवले नाही, मग फ्रीजमध्ये ठेवले. तर मी आधी ते चेक केले, आता पाण्यात टाकले, जर तरंगले तर समजायचे खराब आहेत, ते काही तरंगले नाही, मग ते उकडायला ठेवले. आता अंडा करी करते, प्रशांतजींना स्वयंपाक करते. आणि आता काय गाऊन घालून घेतलंय मी, हे कधीतरी प्रशांतजींनी आणलेलं आहे मला हे. अंडा करी करेल आणि भाकरी करेल लागलीच्या, बाकी काही नाही करणार. सध्या भात करणं मी बंद केलंय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.